संपूर्ण एकादशी माहात्म्य भाग दोन. उत्पत्ती किंवा उत्पन्ना एकादशी. एकदा श्रीकृष्णाने एकादशीचे व्रत धर्मराजाला सांगितले. तेव्हा धर्मराज युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला पुण्यमयी एकादशी तिथीच्या उत्पत्तीविषयी विचारले. एकादशीचे व्रत सुरू झाले कसे व या व्रताचे माहात्म्य आहे तरी काय? श्रीकृष्णा, एकादशी ही तिथी पुण्यकारक आहे असे तू म्हणतोस, मग ही एकादशी तिथी सर्वात पवित्र कशी झाली ते सांग. श्रीकृष्ण म्हणाले, पूर्वी कृतयुगात मुरू नावाचा दानव होता. तो अद्भुत व क्रूर होता. सर्व देवांना त्याची फार भीती वाटत होती. त्याने सर्व देवांचा राजा इंद्र जिंकला. तसेच आदित्य, वसु, ब्रह्मदेव, वायू, अग्नी या सर्व देवांनाही त्याने जिंकले. हे पांडवा, या उग्र दैत्याने सर्व देवता जिंकल्या. तेव्हा इंद्राने शंकराला वृत्तांत सांगून विचारले की आम्ही सर्व देव स्वर्गातून भ्रष्ट होऊन पृथ्वीवर भटकत आहोत. आमचे पुढे काय होणार? या स्थितीतून सुटण्याचा उपाय सांग. शंकर म्हणाले, हे देवातील श्रेष्ठ इंद्रा, ज्याच्या ध्वजावर गरुड आहे त्या जगन्नाथाला म्हणजे विष्णूला तू शरण जा. तो शरण आलेल्यांचे रक्षण करतो. धनंजया, शंकराचे हे बोलणे ऐकून तो मोठ्या मनाचा इंद्र इतर सर्व देवांसह जगन्नाथ जेथे झोपला होता तेथे गेला. क्षीरसागरात निद्रेत असलेल्या त्या जगाच्या स्वामीला पाहून इंद्राने हात जोडले आणि तो विष्णूची पुढीलप्रमाणे स्तुती करू लागला. तू सर्व देवांचा देव आहेस. सर्व देव तुला नमस्कार करतात. माझा तुला नमस्कार. हे कमलनेत्रा, मधुदैत्य व इतर दैत्यांचा संहार करणाऱ्या आमचे रक्षण कर. दैत्याला भिवून मी व माझ्याबरोबर आलेले सर्व देव तुला शरण आलो आहोत. या सृष्टीचा निर्माता तूच आहेस. सर्व विश्वाला तू मातेप्रमाणे आहेस. हे विश्व तूच उत्पन्न करतोस, त्याचे रक्षण व संहारही तूच करतोस. सर्व देवांना तुझीच मदत हवी आहे. हे प्रभो, तूच त्यांचे सांत्वन करू शकतोस. ही पृथ्वी व आकाश तुझीच रूपे आहेत. तूच विश्वावर उपकार करणारा आहेस. तू त्रैलोक्य प्रतिपालक आहेस. एक ब्रह्मदेव आहेस. सूर्य, चंद्र, अग्नी ही तुझीच रूपे आहेत. अग्नीच्या रूपाने तूच देवांना यज्ञाचा हवी भाग पोचवतोस.
यज्ञात हवन करण्याचे द्रव्य, हवनाचे मंत्र, तंत्र, ऋत्विज, जप, यज्ञाचा यजमान, यज्ञ आणि यज्ञफल घेणारा परमेश्वर हे सर्व तूच आहेस. या चर आणि अचर सृष्टीत प्रत्येक अणुरेणूत तूच भरून राहिला आहेस. हे देवादिदेवा, तू शरणागतावर प्रेम करणारा आहेस. हे महायोग्या, आम्हा भ्यालेल्या देवांचे रक्षण कर व आम्हाला आश्रय दे. हे जगन्नाथा, दानवाने जिंकलेले आम्ही सर्व देव स्वर्गातून भ्रष्ट होऊन पृथ्वीवर भटकत आहोत. आम्हाला तार. इंद्राची अशी प्रार्थना ऐकून श्री भगवान विष्णू म्हणाले, सर्व देवांना जिंकणारा हा महामायावी दैत्य आहे तरी कोण? त्याचे नाव काय? तो राहतो कुठे? त्याचे सामर्थ्य किती आहे व त्याला आश्रय कोणाचा आहे? हे इंद्रा, निर्भय होऊन हे सर्व मला सांग. इंद्र म्हणाला, पूर्वी ब्रह्मवंशात उत्पन्न झालेला नाडीजंघ नावाचा दैत्य होता. त्याचा मुरु नावाचा कुप्रसिद्ध पुत्र आहे. त्याची चंद्रवती नावाची प्रचंड नगरी आहे. तो महापराक्रमी व दुष्टबुद्धी दैत्य त्या नगरीत राहतो. त्याने सर्व विश्व जिंकले आहे आणि सर्व देवांना स्वर्गातून बाहेर हाकलून स्वतःच्या ताब्यात ठेवले आहे. इंद्र, अग्नी, यम, वायू, ईश, चंद्र, निरुती आणि वरुण या अष्टदिक्पालांचे काम तो स्वतःच करीत आहे. तो सूर्य होऊन जगात तेज पसरवित आहे. तो स्वतःच पर्जन्य झाला आहे. यामुळे सर्व देवांना तो अजिंक्य झाला आहे. भगवंता, त्या दानवाला जिंकून घे आणि देवांना जय मिळवून दे. इंद्राचे हे बोलणे ऐकून जनार्दन रागावले आणि इंद्राला म्हणाले, हे देवेंद्रा, त्या महाबलाढ्य शत्रूला मी ठार करीन. सर्व महापराक्रमी देवांनी माझ्याबरोबर चंद्रवती नगरीकडे यावे. याप्रमाणे आज्ञा होताच भगवंताला पुढे करून सर्व देव चंद्रवती नगरीकडे निघाले. त्या नगरीत असंख्य दैत्य दिव्य अस्त्रांनी सज्ज होऊन गर्जना करीत उभे आहेत असे देवांनी पाहिले. त्या दैत्यांनी युद्ध सुरू करून अनेक देव मारणे सुरू केले. तेव्हा सर्व देव युद्ध सोडून दाही दिशांत पळून गेले. भगवान ऋषिकेश संग्रामात उपस्थित आहेत हे पाहून ते रागावलेले दैत्य हातात नाना प्रकारची शस्त्रे घेऊन भगवंतावर धावून आले. सर्व देव पळाले आहेत असे पाहून शंख, चक्र, गदा धारण करणाऱ्या भगवंताने दैत्यांवर तीव्र विषसर्पासारखे बाण सोडले व त्यांची शरीरे वेधली. अशा प्रकारे भगवंताने बाण मारलेले शेकडो दानव मरण पावले.
मात्र त्यापैकी मुरु दानव एकटाच पुन्हा पुन्हा युद्ध करीतच राहिला. भगवान ऋषिकेश त्याच्यावर जी जी अस्त्रे सोडीत ती सर्व त्याच्या तेजाने वेगहीन होऊन त्याच्या अंगावर फुलाप्रमाणे हलकी होऊन पडू लागली. याप्रमाणे शस्त्रास्त्रे मारूनही तो दैत्य जिंकणे शक्य होईना. तेव्हा रागवलेल्या भगवंताने आपल्या पुष्टक व गोलबाहूंनी त्या दैत्याशी बाहुयुद्ध सुरू केले. हे बाहुयुद्ध देवांची एक हजार वर्ष चालले. त्यामुळे भगवंत दमून गेले आणि बद्रिकाश्रमाकडे निघून गेले. तेथे हेमवती नावाची फारच सुंदर गुहा होती. तेथे झोप घ्यावी म्हणून विष्णूने त्या गुहेत प्रवेश केला. हे धर्मराजा, त्या गुहेला एकच द्वार होते व तिचा विस्तार बारा योजने होता. हे पांडुपुत्रा, युद्ध करून मी दमलो होतो आणि मला दैत्याची भीतीही वाटत होती, म्हणून मी तेथे जाऊन झोपलो. माझ्या पाठीमागे लागलेला तो दानव गुहेत आला. मी झोपलो आहे असे पाहून त्याने मनात विचार केला की दानवांचा नाश करणाऱ्या या विष्णूला मारावे. पण त्या दुष्टबुद्धी दानवाच्या मनातील हा विचार जाणून माझ्या शरीरातून एक महातेजस्वी कन्या उत्पन्न झाली. तिच्या हातात दिव्य व तेजस्वी आयुधे होती. हे पांडुपुत्रा, त्या श्रेष्ठ दानवाने ही देवी युद्धाला तयार आहे हे पाहिले. देवीने त्याला युद्धासाठी पुकारले. त्यांचे युद्ध सुरू झाले. युद्ध करणाऱ्या देवीला पाहून त्या दैत्याला फार आश्चर्य वाटले. त्याच्या मनात आले, अतिशय उग्र व वज्रासारख्या आयुधांनी युद्ध करणारी ही भयंकर देवी कुणी उत्पन्न केली असावी बरे, असे मनात येऊन त्याने त्या कन्येबरोबर युद्ध चालूच ठेवले. त्या युद्धात त्या महादेवीने त्या दैत्याची सर्व आयुधे तोडून टाकली व त्याचा रथही क्षणातच मोडला. तेव्हा तो दैत्य बाहुयुद्ध करण्यासाठी वेगाने धावून आला. त्यावेळी हाताच्या तळव्याने देवीने त्याच्या हृदयावर प्रहार केला. तेव्हा तो दैत्य जमिनीवर पडला. पण तो पुन्हा उठला आणि त्या कन्येला मारण्याच्या आकांक्षेने पुन्हा तिच्या अंगावर धावून आला. त्यावेळी देवीने क्रोधाने प्रहार करून दैत्याचे मस्तक तोडले. तो दैत्य जमिनीवर पडला व लागलीच त्याचे शिर जळून गेले. नंतर दैत्य यमलोकात गेला. देवांशी वैर करणारे उरलेले दैत्य भीतीने दीन होऊन पाताळात पळून गेले. भगवंत निद्रेतून जागे झाले तेव्हा त्यांना समोरच मरून पडलेला असुर दिसला आणि एक कन्या समोरच हात जोडून व विनयाने नम्र होऊन उभी आहे असे दिसले.
ते पाहून आश्चर्याने विस्फारलेल्या नेत्रांनी त्या जगाच्या स्वामीने विचारले, हा दुष्ट मनाचा दानव युद्धात कोणी मारला? या दानवाने सर्व देव, गंधर्व, नाग, आठ दिक्पाल या सर्वांना सहज जिंकले होते. मी युद्धात दमल्यावर त्याच्याच भीतीने पळून या गुहेत येऊन झोपलो होतो. कोणी करुणा येऊन माझे रक्षण केले आहे? ती कन्या म्हणाली, हे प्रभो, मी आपल्याच अंशापासून उत्पन्न झाले असून मीच या दैत्याला मारले आहे. भगवान झोपले आहेत हे पाहून हा दैत्य तुम्हाला मारण्याचा विचार करीत होता. हा दैत्य त्रैलोक्याला काट्याप्रमाणे सलतो हे जाणून मी त्या दुरात्म्याला मारले व सर्व देवांना निर्भय केले आहे. सर्व शत्रूंना भय निर्माण करणारी ही मी तुमचीच महाशक्ती आहे. हे प्रभो, त्रैलोक्याचे रक्षण करण्याकरिता लोकांना त्रास देणारा दानव मी मारला, यात कोणते आश्चर्य आहे? भगवान म्हणाले, हे पुण्यशिले, तू या श्रेष्ठ दानवाला मारलेस म्हणून मी संतुष्ट झालो आहे. देवांना संतोष वाटत आहे व सर्वत्र आनंदी आनंद झाला आहे. हे व्रत धारण करणारे पुण्यशिले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी वर मागून घे. देवांनाही दुर्लभ असा वर मी तुला देईन हे नक्की. ती कन्या म्हणाली, हे देवाधिदेवा, जर तू संतुष्ट असलास तर मला पुढीलप्रमाणे वर दे. माझ्या या जन्मदिवशी उपवास करणाऱ्या मनुष्याला मी महापातकापासून तारीन. संपूर्ण उपवास करणाऱ्यापेक्षा अर्धे पुण्य नक्त करणाऱ्याला व त्याच्या अर्धे एक वेळ भोजन करणाऱ्याला मिळावे. जो जितेंद्रिय या दिवशी भक्तिभावाने माझे व्रत करील त्याला तुमच्या कृपाप्रसादाने शंभर कल्पकोटी वर्षे वैष्णव लोक प्राप्त होवो व तेथे त्याला सर्व सुखोपभोग मिळत. जो या दिवशी उपवास, नक्त किंवा एक वेळ भोजन करील त्याला भगवंता तू धर्म, संपत्ती व मोक्ष द्यावास. श्री भगवान म्हणाले, हे कल्याणी, तू जे म्हणालीस ते सर्व होईलच. जे तुझे भक्त होतील ते माझेच भक्त असतील. या तिन्ही लोकात ते प्रसिद्ध होतील व शेवटी ते माझ्याकडे येतील. तू माझीच शक्ती असून एकादशी तिथीला उत्पन्न झालीस म्हणून तुझे एकादशी हेच नाव प्रसिद्ध होईल. एकादशी पाळणाऱ्यांची सर्व पापे मी जाळून टाकीन व त्यांना शाश्वत पद वैकुंठ स्थान देईल. तृतीया, अष्टमी, नवमी, चतुर्दशी व विशेष करून एकादशी या तिथी मला फार प्रिय आहेत. या तिथींना व्रते करणाऱ्यांना सर्व तिथीहून अधिक पुण्य व सर्व दानांना मिळणाऱ्या फळापेक्षा अधिक फळ व सर्व व्रतांपेक्षा जास्त पुण्य प्राप्त होईल. हे अगदी सत्य आहे असे मी तुला सांगतो.
एकादशी देवीला असा वर देऊन भगवान तेथेच अंतर्धान पावले. वर मिळाल्याने एकादशी संतुष्ट झाली. हे अर्जुना, एकादशीचे व्रत जो कोणी करील त्याच्या शत्रूंचा मी नाश करीन व त्याला परमगती मिळवून देईन. जे हे एकादशीचे महाव्रत करतील त्यांची विघ्ने मी दूर करीन व त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होतील. धर्मराजा, एकादशी कशी उत्पन्न झाली हे मी सांगितले आहे. ही एकादशी नित्य पाळली तर ती सर्व पापांचा क्षय करते. सर्व पापे नष्ट करणारी व महापुण्य मिळवून देणारी ही एकच एकादशी आहे. सर्व लोकांना सर्व सिद्धी मिळवून देण्यासाठी ही एकादशी उदय पावली आहे. एकादशी व्रतात शुक्ल किंवा कृष्ण एकादशीत फरक करू नये. दोन्ही एकादशा पाळाव्या. त्या दोन्ही एकादशा सारखेच फळ देतात. गाय काळी असो किंवा पांढरी, दोघींना दूध सारखेच असते. तसेच या दोन एकादशींचे फळ असते. हे अर्जुना, जे लोक भेदबुद्धी न बाळगता एकादशीचे व्रत करतात ते शेवटी जेथे गरुडध्वज भगवंत असतात त्या परमस्थानाला म्हणजे वैकुंठाला जातात. जे मानव विष्णूच्या भक्तीत मग्न आहेत ते धन्य आहेत. जो एकादशीचे माहात्म्य नित्य वाचतो, मनन करतो, त्याला अश्वमेधाचे पुण्य लाभते, यात काय संशय? जो विष्णुभक्ती परायण एकादशीची ही सुमंगल कथा दिवसा व रात्री विष्णू भक्ताचे मुखाने सांगितलेली ऐकतो तो आपल्या कोटी कुळांसह विष्णुलोकी राहतो. जो कोणी या एकादशी महात्म्याचे नित्य नियमाने एक चरण तरी ऐकतील त्यांची ब्रह्महत्येसारखी पापेसुद्धा नाश पावतील, यात संशय नाही. हे अर्जुना, भगवंताला संतोष देईल असा विष्णू धर्मासारखा दुसरा धर्म नाही, गीतेसारखा दुसरा शास्त्रार्थ नाही व एकादशीसारखे दुसरे व्रत नाही. याप्रमाणे उत्पत्ती एकादशीचे माहात्म्य संपूर्ण झाले. श्री कृष्णार्पणमस्तू.